जांभोरच्या मामा तलावाच्या कामात अनियमितता आहे. तलावाच्या पाळीला बेंचिंग न करतच पाळ तयार करण्यात आलाय. नियमांना डावलून काम करत असल्याचा आरोप करण्यात आलाय. Bhandara जिल्ह्याच्या जांभोरा इथं 60 लाख रुपये खर्च करून जिल्हा परिषदेच्या वतीनं मामा तलाव दुरुस्तीचं काम सुरू आहे, पण कंत्राटदार नियमांना डावलून काम करत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे.
ॲक्च्युली त्या कामाला पहिले आपलं केसिंगचं काम आहे, त्याला पाळीला बेंचिंग करून त्याच्यावर केसिंग मटेरियल टाकायचं आहे. ते तलावाच्या खोदकामातून निघणार आहे, ऑलरेडी एक्सकॅवेटेड मटेरियलमधून वापरायचं.
पण आता सध्या ते बेंचिंग न करता डायरेक्ट तलावाच्या पारीवर माती घालणं सुरू आहे.
नाही, तशी आपल्याला सूचना आली आहे तर आपण त्या दुरुस्ती करण्यासाठी कॉन्ट्रॅक्टरला सांगू.
पण कंत्राटदाराने असं का बरं काम केलं? तुम्ही तर आधी सूचना दिली असेल ना कशा पद्धतीने काम करत?
दिल्या होत्या, पण त्यांनी त्या खोदकामाची फक्त पाडीवर माती टाकली.
या कामाबाबत शंका निर्माण झाल्यामुळे सदर काम सुरू असताना या ठिकाणी मी जेव्हा येऊन बघितलं तेव्हा ज्याप्रमाणे या ठिकाणी काम व्हायला पाहिजे होतं त्याप्रमाणे कोणत्याही प्रकारचं काम या ठिकाणी दिसून आला नाही. याबाबत संबंधित विभागाचे जे JE आहेत गडकरीजी यांना मी विचारणा केला असता त्यांनीसुद्धा तेच सांगितलं की ग्रामपंचायतीला अंदाजपत्रक देता येत नाही. त्यामुळे मला एक शंका निर्माण झाली, जर ग्रामपंचायतीला जर अंदाजपत्रक देण्याची तरतूद जर शासनाकडे नसेल तर मग हा काम नेमका कोणासाठी होत आहे?